ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिना कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीची यथासांग पूजा मांडून तिच्या कथेचे वाचन केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे व्रत, पूजा, सेवा केल्यानं घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते, घराची भरभराट होते आणि कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर होतात. मार्गशीर्ष गुरुवारी स्त्रिया माता लक्ष्मीचं व्रत करतात, उपवास करतात, माता लक्ष्मीची उपासना सेवा करतात. परंतु ही उपवास करत असताना, सेवा करताना आपल्याकडून कळत न कळत अशा काही चुका घडतात, ज्या चुका घडल्यामुळं आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ प्राप्त होत नाही. उलट माता लक्ष्मी नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाते, आपल्या कुटुंबावर संकट विघ्न येण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करत असताना काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करताना आपण उपवासाचे पदार्थ खात असतो, फळं खात असतो, परंतु एक फळ असं आहे की जे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी चुकूनही खायचं नाही. जर तुम्ही हे जर फळ या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास करताना खात असाल तर तुम्ही कितीही मनोभावे माता लक्ष्मीचं व्रत केलं, उपवास केले, कहाणी वाचन केलं किंवा कितीही मनोभावे सेवा केली तर देखील तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. उलट माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करताना आपल्याला हे फळ चुकूनही खायचं नाही. आता असं कोणतं फळ आहे जे आपण माता लक्ष्मीचं व्रत करताना, उपवास करताना खाऊ नये, याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी, माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होण्यासाठी आपण करत असतो. पण हे व्रत करत असताना, उपवास करत असताना आपण उपवासामध्ये अनेक प्रकारची फळं खातो, उपवासाचे पदार्थ खातो, परंतु हे पदार्थ खात असताना किंवा फळं खात असताना काही गोष्टींची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करत असताना, व्रत करत असताना जमिनीखाली उगवणाऱ्या ज्या भाज्या असतात, ज्याला आपण कंदमुळे म्हणतो, तर ते चुकूनही खायचं नाही. ज्यामध्ये बटाटा, गाजर, मुळा, बीट ही जी कंदमुळं आहेत तर ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास करत असताना चुकूनही खायची नाही. त्याचबरोबर कांदा हा तामसिक पदार्थ मानला जातो, त्यामुळे चुकूनही कांदा, लसूण हे तामसिक पदार्थ देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास करताना आपण खायचे नाही. आता आपल्याला जे फळ पाहायचं आहे, जे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास करत असताना, व्रत करताना खायचं नाही, तर ते फळ आहे फणस. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणताही उपवास असेल किंवा कोणतेही व्रत असेल अगदी तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारचे उपवास करत असाल किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असाल किंवा इतर कोणताही उपवास करत असाल, व्रत करत असाल तर त्या उपवासाला फणस हे फळ खाल्लं जात नाही. किंवा तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल किंवा इतर कोणत्याही सणावाराला उपवास करत असाल तर त्या उपवासाला फणस हे फळ खाल्ले जात नाही. तुम्ही इतर दिवशी कधीही फणस खाऊ शकता, परंतु जर तुम्ही कोणत्याही उपवास करत असताना मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास असेल किंवा इतर कोणतेही व्रत करत असाल, उपवास करत असाल आणि हे व्रत करताना उपवास करत असताना फणस किंवा फणसापासून बनलेली कोणतीही जर तुम्ही भाजी खाल्ली तर तुम्ही केलेल्या व्रताचं, केलेल्या सेवेचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असताना, उपवास करत असताना आपल्याला इतर कोणतीही फळं खाल्ली तरी देखील चालतील, परंतु फणस हे फळ खायचं नाही. कारण आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसारच कोणतंही व्रत असेल, कोणताही उपवास असेल तर ते व्रत उपवास करत असताना फणस हे फळ खाण्यास किंवा फणसापासून बनवलेली भाजी खाण्यास मनाई केलेली आहे. त्यामुळं तुम्ही कोणतंही व्रत उपवास करताना फणस हे फळ खायचं नाही. त्याचबरोबर अजून एक फळ आहे जे उपवासाला चालत नाही, ते म्हणजे जांभूळ. जांभूळ हे देखील तुम्ही उपवासाला खायचं नाही. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास असेल, व्रत असेल किंवा इतर कोणतेही व्रत उपवास असेल तर त्याला देखील तुम्ही इतर कोणतीही फळं खाऊ शकता, परंतु जांभूळ हे देखील फळ खायचं नाही. म्हणजेच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असताना किंवा इतर कोणतीही तुम्ही व्रत वैकल्य करत असाल, उपवास करत असाल तर त्यावेळेला देखील फणस आणि जांभूळ हे दोन फळं तुम्हाला चुकूनही खायची नाहीत. मार्गशीर्ष गुरुवारचे हे व्रत करत असताना, उपवास करत असताना नारळ पाणी, दूध, उसाचा रस, लस्सी यासारखे आपल्याला पदार्थ घ्यायचे आहेत, रसदार फळं खायचे आहेत. तुम्ही कोणतीही फळं खाल्ली तरी देखील चालतील, परंतु मी जी दोन फळं सांगितलेली आहेत तर ती सोडून तुम्ही कोणतीही इतर फळं खाऊ शकता. त्याचबरोबर गरोदर स्त्रिया किंवा आजारी व्यक्ती जर हे उपवास करत असतील तर त्यांनी स्वतःची विशेष काळजी घ्यायची आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा उपवास व्रत करायचा आहे. उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास करू शकता. आता हा उपवास करत असताना यामध्ये तामसिक पदार्थ चुकूनही खायचे नाहीत, म्हणजेच की मांसाहार, कांदा, लसूण हे तामसिक पदार्थ खायचे नाहीत. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत करत असताना, उपवास करत असताना कोणत्याही पदार्थामध्ये जिऱ्याचा वापर होणार नाही याची देखील विशेष काळजी घ्यायची आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उपवासाला जिऱ्याचा पदार्थ किंवा कोणत्याही पदार्थामध्ये जिरं टाकून खाणं हे देखील निषिद्ध मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर तळलेले तेलकट पदार्थ, मसालेदार पदार्थ देखील आपल्याला या उपवासाला खाणं टाळायचं आहे. वांग्याची भाजी देखील या उपवासाला चालत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला या गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे आणि मगच आपण हे व्रत उपवास करायचा आहे. त्याचबरोबर आपण ज्या भाज्या बनवतो किंवा आपण जे उपवासाचे काही पदार्थ बनवत असतो तर हे पदार्थ बनवत असताना त्यामध्ये जे मीठ टाकलं जातं तर त्यामध्ये सैंधव मिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. समुद्री मिठाचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु जे काळं मीठ आपल्याला बाजारामध्ये मिळतं तर त्या मिठाचा कोणत्याही पदार्थामध्ये चुकूनही वापर करायचा नाही. तुम्ही कितीही मनापासून श्रद्धेने माता लक्ष्मीची सेवा केली, व्रत केलं, उपवास केला आणि तुमच्याकडून कळत न कळत जर या चुका जर घडत असतील तर तुम्ही केलेल्या सेवेचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. उलट माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊन घरातून निघून जाईल, दारिद्र्य येण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळेच आपल्याला या चुका टाळूनच हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करायचं आहे. हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्तीसाठी आपण करत असतो. आणि आपल्याकडून जर अशा कळत न कळत जर काही चुका घडत असतील तर आपण केलेल्या व्रताचं, आपण केलेल्या सेवेचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत नाही आणि मग आपण आपल्या नशिबालाच आणि माता लक्ष्मीलाच दोष देत राहतो. आणि म्हणूनच आपण आपल्या नशिबाला दोष न देता आपल्याकडून होणाऱ्या या चुका टाळून माता लक्ष्मीचे विधिवत पूजन करायचं आहे, सेवा करायची आहे, मनोभावे पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभेल आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होतील. आणि म्हणूनच मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना, उपवास करत असताना चुकूनही फणस आणि जांभूळ हे दोन फळं आहेत तर ती चुकूनही खायची नाहीत. त्याचबरोबर तामसिक पदार्थ खायचे नाहीत. जमिनीखाली उगवणारी जी कंदमुळं असतात, भाज्या असतात तर त्या देखील चुकूनही खायच्या नाहीत. आपण जर ही कंदमुळं खाल्ली किंवा या जर भाज्या खाल्ल्या किंवा वांग्याची भाजी, बटाट्याची जर भाजी खाल्ली तर या दिवशी तुम्ही केलेल्या व्रताचं, सेवेचं तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच तुम्हाला या चुका टाळून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्याला, आपल्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होईल आणि तिच्या कृपेने आपल्यावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.